नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्योती देशमुख तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज शेतात आलो होतो मका काढायला. तर लक्षात आलं की 2 दिवस झालं व्हिडिओ टाकत होते, तर बऱ्याच लोकांचे प्रश्न आले होते की तुम्ही एवढं म्हणजे कष्ट का करता, रोज एवढा चारा तोडून आणायचं, उन्हाळ्याचं पावसाळ्याचं किती त्रास आहे, त्यापेक्षा तुम्ही मुरघास का करत नाही. मान्य आहे मुरघास गायींसाठी सगळ्यात चांगला आहे, पण त्याच्या पण मागची काही कारणं आहेत. तर मी सांगते आज की आम्ही म्हणजे मुरघास का नाही केला अजून. तर त्याचं कारण असं आहे की आपल्या गोठ्यामध्ये आपल्या एक 24-25 गाय आहेत. तर रोजचा आपल्याला 1 टन मका लागते, म्हणजे 1 टन चारा लागतो. तर आता 1 टन मका रोजची, तर एका महिन्याची आपल्याला 30 टन मका लागते. आणि आता एकराचा हिशोब सांगायचा झालं तर एका एकरामध्ये एक साधारण 15 टनाच्या आसपास मका साधारण निघते. आणि 15 टनाचा जर मुरघास करायला खर्च म्हणला तर एक साधारण 10,000 रुपये ते त्याचा खर्च येतो. आणि आपल्याला महिन्याला 30 टन चारा लागतो, म्हणजे 2 एकराचे मका लागणार, 2 एकराचा मुरघास लागणार आपल्याला. तर 2 एकरासाठी एक साधारण 20,000 रुपये फक्त कुटी करण्याचेच घेतात मुरघास बनवण्याचे. आणि तो वाहतुकीचा ट्रॅक्टरचा वगैरे खर्च घरापर्यंत नेईपर्यंत एक साधारण तो 4-5 हजार रुपये खर्च येतो. तर असा साधारण एक 25,000 रुपये खर्च आपल्याला घरची मका असली तर एवढा खर्च होतो. आणि मग ते तेवढे आपले पैसे तिथे वाचतात 20-25 हजार रुपये. आणि आपण व्यवसाय कशासाठी करतो तर कारण त्यातून आपल्याला काहीतरी 4 रुपये मिळावे म्हणून. आणि आमचं एकच गणित असतं की कुठंतरी आपले कसे पैसे वाचतायत ते बघायचं, कारण या व्यवसायामध्ये जेवढा आपण खर्च करल तेवढा कमीच आहे. मान्य आहे की मुरघास सगळ्यात चांगला आहे गायींसाठी चारा, पण ओली जरी मका असली आणि मुरघास जरी असला तरी गाई दूध तेवढंच देतात. आणि एवढं कष्ट करण्यामागे किंवा रोजच्या रोज ओला चारा तोडून आणण्यामागे आमचा हेतू फक्त एवढाच आहे की त्याच्यामागं आपण ज्यासाठी कष्ट करतोय की आपण कुठेतरी 4 रुपये याच्यामधून मिळावेत, तर फक्त तेवढ्यासाठी रोजच्या रोज आम्ही तोडून आणतो. हा थोडं कष्ट आहे, पण कष्टाशिवाय शेवटी या म्हणजे व्यवसायात काय आहे ना. आणि महिन्याला जरी साधारण 20-25 हजार रुपये खर्च पकडला तरी साधारण वर्षाकाठी 2.5 लाख रुपये खर्च होतो घरची मका असेल तर. आणि जर विकतची असेल तर मग हा या व्यवसायात काय परवडण्यासारखं नाहीच असं वाटतं. आणि शेवटी आयुष्यात कष्टाशिवाय पर्याय नाही. आणि सगळ्यांचं गणित वेगळं वेगळं असू शकतं, पण म्हणजे आमचं गणित असं आहे की जे मी तुमच्यासोबत शेअर केलं. तर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.